समर्थन देखील केलेलं आहे. काही शब्द बोललेले ते.
सध्या सध्याच्या सरकारला असं वाटतं की निवडणुकीच्या तोंडावर कुठे ना कुठे ठिणगी पेटावी, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावी, म्हणून आता महाराजांच्या तोंडातून सुद्धा काही वक्तव्य वदवण्याचं काम चालू झालेलं आहे. अशा पद्धतीचं महाराजांनी बोलू नये. महाराज वारकरी संप्रदायाच्या महारा महाराजांनी जगद्गुरू तुकोबारायांनी काय सांगितलंय, वैष्णवाचा धर्म विष्णुमय जग भेदाभेद भ्रम अमंगळ. तर जगद्गुरू तुकोबारायांना कुठल्याही जाती धर्मात भेद नाही असं गाथेमध्ये सांगून ठेवलंय. त्या महाराजांनी त्या गाथेचा विचार करून बोलायला पाहिजे होतं आणि दुसऱ्या कुठल्याही धर्माला नाव ठेवायचा अधिकार कोणत्याही गीता बायबलमध्ये नाही, त्यामुळे हे योग्य नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या तोंडावर असं महाराज बोलले की काय असा त्याच्यातला शंका यायला लागते.
मुख्यमंत्री त्यांच्या बाजूला जाऊन बसतात, हे योग्य आहे का?
मुख्यमंत्र्यांनी कोणाकडे जावं आणि कोणाकडे जाऊ नये ते आता आपल्याला नाही सांगता येत, त्याच्यामुळे तुम्ही मुख्यमंत्र्याला बोललेलं बरं आहे.